नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हरभरा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर आवक आली आहे 277 क्विंटल, किमान दर 4600 रुपये, कमाल दर 5360 रुपये, सर्वसाधारण दर 5200 रुपये जात आहे लाल हरभरा. पुढील बाजार समिती धुळे आवक आली 7 क्विंटल, किमान दर 4800 रुपये, कमाल दर 4800 रुपये, सर्वसाधारण दर 4800 रुपये. पुढील बाजार समिती जालना आवक आली 64 क्विंटल, किमान दर 4000 रुपये, कमाल दर 5200 रुपये, सर्वसाधारण दर 4500 रुपये जात आहे लोकल हरभरा. पुढील बाजार समिती अमरावती आवक आली आहे 102 क्विंटल, किमान दर 4600 रुपये, कमाल दर 5350 रुपये, सर्वसाधारण दर 4975 रुपये जात आहे लोकल हरभरा.